सेवा चाकरी केलेली आहे, ती अशीच मान्य करून घ्या. वर्षाच्या वर्षात येऊन आपली सेवा चाकरी करून घ्या आणि सर्वांना सुखी ठेवा.
झालं असं तर माफ करा.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. शनिवारी घरोघरी श्री गणेश मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली होती. आज पाचव्या दिवशीच्या गणेश मूर्तीचे अतिशय भक्तिभावाने विसर्जन करण्यात आले. सर्वसाधारणपणे पाच दिवसांनी गणपतींचे विसर्जन केले जाते. याशिवाय त्यापेक्षा जास्त दिवस गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. आज बुधवारी पाच दिवसांच्या गणपतीचे मनोभावे निरोप घेण्यात आला. सायंकाळी श्री गणेश मूर्तीची वाजत गाजत मिरवणुकीद्वारे विसर्जनस्थळी मूर्ती नेण्यात आली.
टाळ व ढोलांच्या गजरात फटाके वाजवत आरत्यांच्या सुरात ठिकठिकाणी मिरवणूक काढण्यात आली. पायी हळूहळू चला, मुखाने गजानन बोला असे सवाद्य गात व नाचत मिरवणूक काढण्यात आली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात मिरवणुकीत गणेश भक्त लीन झाले. त्यानंतर विसर्जनस्थळी महाआरती संपन्न झाली.
मंडळींनी जी सेवा चाकरी केलेली आहे ती अशीच मान्य करून घ्या. अशीच वर्षाच्या वर्षात येऊन आपली सेवा चाकरी करून घ्या आणि सगळ्यांका सुखी ठेवा.
मग एकापाठोपाठ एक गणेश मूर्ती पाण्यात विसर्जित करण्यात आल्या. मोठ्या भक्तिभावाने पाच दिवसांच्या गणपतींचा मनोभावे निरोप घेण्यात आला.
गणपती बाप्पा.
नेताला कोण?
मोबाईल आहे.
राजू पाटकर ठेवला.